राधे राधे, रामकृष्ण हरी. तर आज आम्ही आलो होतो खाटूश्यामच्या दर्शनाला, खाटू श्याम राजस्थानमध्ये. तर सकाळी सकाळचे वाजले होते 6:30 आणि 6:30 वाजता आम्ही आंघोळी वगैरे करून दर्शनासाठी निघालो होतो. तर जात असताना आजूबाजूचं तुम्ही बघू शकता, हे खाटू नगरीतलं थोडंसं दृश्य. त्यानंतर आम्ही मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथं अर्जी जमा केली जाते. मग अर्जी जमा करून आम्ही लाईनीला लागलो आणि बाबाचं मंदिर बघू शकता. त्यानंतर आधी आम्ही रिंगसला दर्शनासाठी गेलो होतो. तर मग ही रिंगसच्या श्यामबाबाचं मंदिर आहे. असं म्हणतात रिंगसवरून निशाण घेऊन आणि मग खाटूश्यामला यायचं असतं. तर तुम्ही बघू शकता, हे रिंगसचे खाटू श्याम बाबा आहे. रिंगसचं आधी दर्शन वगैरे झालं आणि मग आम्ही खाटूश्यामला गेलो होतो. तर इथं शांतता होती आणि मंदिरात गर्दी पण कमी होती, म्हणून आमचं दर्शन एकदम मोकळं झालं होतं. बघू शकता, हे आमचं सर्व महिला मंडळ, आमचं किरणदादा. तर छान असं आमचं तिथलं दर्शन झालं आणि मग आम्ही आलो होतो खाटू नगरीमध्ये. बघू शकता, हे खाटू नगरीमधले बाबाचं मंदिर आहे आणि या मंदिरामधला हा फोटो तिथं LEDवरती लागलेला आहे. तर आम्ही लाईनीमध्ये लागलो आणि मग बघू शकता, सकाळ सकाळची वेळ होती, त्यामुळे गर्दी कमी होती, तरी 4-5 लाईनी भरलेल्या होत्या. भरपूर अशी गर्दी भरपूरच होती आणि आम्ही दर्शनासाठी चाललो होतो. तर एवढ्या सर्व लाईनी आहे, पण सकाळी सकाळी थोड्याशा काही लाईनी भरलेल्या होत्या आणि काही नव्हत्या भरल्या. तर बाबाच्या दर्शनासाठी सर्व श्यामप्रेमी तुम्ही बघू शकता. आणि आता मंदिर जवळच आलं आहे, लवकरच बाबाचं दर्शन आपल्याला होईल. पण मंदिराजवळ गेल्यानंतर तिथे कॅमेरा फिरवू देता की नाही ते सांगता येत नाही, म्हणून आधीच मी त्या ठिकाणी सगळीकडे कॅमेरा फिरवलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे श्यामबाबाचं आजचं स्वरूप आहे.
तो अभी हम हैं खाटू श्याम के मंदिर.
मग दर्शन वगैरे झाले की आता इतक्या लांबून आपण आलोय तर दर्शनासाठी आलोय, म्हणून बाबाच्या जवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी कॅमेरा बंद करून टाकण्यात येईल. पण मग जोपर्यंत बाबाचं मंदिर जवळ येत नाही तोपर्यंत सर्व गर्दी वगैरे आजूबाजूचं हे बाबाच्या लाईनी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर बाबाकडे जात असताना बघू शकता, गुलाबाचं फूल आणि मोरछडी ही बाबाला खूप प्रिय आहे. तर मोरछडी आणि गुलाबाचं फूल घेऊन बाबाकडे जायचं असतं. तर आता जवळच मंदिर आलंय, दर्शन होईल आणि मग आम्ही दर्शन घेऊन बाहेर येऊ. बघू शकता ही गर्दी, एवढी गर्दी आहे खाटूश्याम नगरीमध्ये सकाळी सकाळी 6:30 वाजता.
तर एवढ्या लाईनी आहे, ज्याला ज्या लाईनीत वाटतं त्या जातात. आणि पहिल्या लाईनीत ज्यांना दर्शन घ्यायचं असतं ती लाईन खूप लांब आहे, म्हणजे हे जे लावलेलं आहे याच्याही पाठीमागे खूप लांबून आहे. नंतर मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन मंदिराच्या बाहेर आलो. तिथे आम्हाला श्यामबाबाचे जे पुजारी आहे ते भेटले. मग आम्ही सर्वांनी त्यांचं दर्शन घेतलं आणि सर्वांनाच आम्हाला फार आनंद झाला की त्या गुरुजींच्या रूपामध्ये आपल्याला श्यामबाबांचं दर्शन झालं होतं, म्हणून आम्हाला फार आनंद झाला होता. सर्वांनी त्या ठिकाणी दर्शन घेतलं. गुरुजींना जायची घाई होती, पण सर्वांनी त्या ठिकाणी वेढा घातला आणि त्यांचं दर्शन घेतलं. तरी पण ते गुरुजी सर्वांना आशीर्वाद देत होते. बघत तुम्ही बघू शकता, सर्वांना आशीर्वाद देत होते. ते घाईत होते तरीसुद्धा आशीर्वाद देत होते सगळ्यांना. सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि इथं जवळच पाठीमागे तुम्ही बघू शकता दुकान आहे. त्या दुकानामध्ये आपण छोटीशी श्यामबाबाची मूर्त वगैरे घेतली आणि तिथून गाडीमध्ये लावण्यासाठी श्यामबाबाचं एक फोटो वगैरे ते पण तिथून सर्वांनी घेतलं. मंदिराच्या बाहेर सर्वजण आम्ही उभे होतो, थंडी वाजत होती पण सर्वजण बाहेर उभे होतो. तर असं झालं होतं आपलं श्यामबाबाचं दर्शन. तर हा छोटासा ब्लॉग आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, राधे राधे.